आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सोयाबीन पीक पिवळं पडण्याची मुख्यतः दोन कारणं दिसतात. एक म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता किंवा त्यावर होत असलेल्या रोगाचा प्रादुर्भाव. सुरुवातीला जर सोयाबीन पीक पिवळं पडत असेल तर ते प्रामुख्याने अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पडतं. शेवटच्या अवस्थेत पीक पिवळं पडणं हे पिवळ्या मोझॅकसारख्या विषाणूजन्य रोगाच्या प्रादुर्भावाचं लक्षण असतं. आपली जमीन आणि माती कशी आहे व त्यात कोणत्या अन्नद्रव्यांची कमतरता आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. विशेषतः चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सोयाबीन पिवळं पडतं. जमीन चांगली असूनही पीक पिवळं पडत असल्यास आपलं खत व्यवस्थापन तपासलं पाहिजे. अशावेळी खत कमी देणं, त्यांची अयोग्य प्रमाणात खत मात्रा देणं, मुख्य अन्नद्रव्यांसोबतच आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर न करणं या बाबी पीक पिवळं पडण्यासाठी कारणीभूत असू शकतात. चुनखडीयुक्त जमिनीचा सामू वाढलेला असतो, त्यातून काही अन्नद्रव्यांचा जमिनीतून ऱ्हास होतो, ती पिकांना उपलब्ध होत नाहीत. उदाहरणार्थ नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेज, जस्त, तांबे, मॅग्नेशियम आणि लोह. सोयाबीन पिकामध्ये प्रामुख्याने गंधक, जस्त आणि लोह यांची कमतरता जाणवल्यामुळे पीक पिवळं पडताना दिसतं. गंधक हरितद्रव्यांचा घटक नसला तरी हरितद्रव्य तयार होण्यास गंधकाची आवश्यकता असते. गंधक कमी पडल्यास 18% हरितद्रव्य कमी तयार होतं. गंधक हे प्रकाश संश्लेषण क्रियेत भाग घेऊन पानांमधील हरितद्रव्य वाढवण्यास मदत करतं. यामुळे पिकाच्या अन्न निर्मितीला चालना मिळते. जमिनीचा सामू वाढला की नत्र आणि स्फुरद पिकाला उपलब्ध होत नाहीत. सोडियम या घटकाचं प्रमाण वाढतं. अन्नद्रव्य सहजासहजी झाडाला उपलब्ध होऊ देत नाहीत. पीक पिवळं पडतं व त्याची वाढ खुंटते. गेल्या काही काळापासून शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खतांचा वापर शेतामध्ये घटतोय. परिणामी जमिनीतील सेंद्रिय कर्बचं प्रमाण कमी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे खतांच्या उपलब्धतेवर विपरीत परिणाम होऊन सोयाबीन पीक पिवळं पडतं. आता यासाठी उपाययोजना काय कराव्यात ते पाहूयात. आपल्या शेतात वरीलपैकी नेमकं कोणतं कारण असावं याचा विचार करावा. अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे पीक पिवळं पडत असल्यास पुढील उपाययोजना उपयोगी ठरू शकतात. अन्नद्रव्यांची उपलब्धता ही प्रामुख्याने जमिनीच्या सुपीकतेशी संबंधित विषय आहे. आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी पेरणीपूर्वी सेंद्रिय खतांचा वापर करणं आवश्यक आहे. मात्र आता बहुतांश शेतकऱ्यांच्या पेरणी पार पडलेल्या आहेत. तिथे अन्नद्रव्यांच्या कमतरतेची पूर्तता करण्यासाठी पुढीलपैकी योग्य त्या विद्राव्य खताची फवारणी घ्यावी. नत्र अन्नद्रव्याची कमतरता असल्यास युरिया 20 ग्रॅम प्रति लिटर पाणी देऊन फवारणी करावी. गंधक अन्नद्रव्याची कमतरता असल्यास सल्फेटयुक्त खताची 5 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी करावी. लोह अन्नद्रव्याची कमतरता असल्यास चिलेटेड फेरस 5 ग्रॅम प्रति लिटर किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रणाची 5 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी करावी. जस्त अन्नद्रव्याची कमतरता असल्यास चिलेटेड झिंक 5 ग्रॅम प्रति लिटर किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण ची 5 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी करावी. स्फुरद अन्नद्रव्याची कमतरता असल्यास 12-61-0 किंवा 17-44-0 किंवा 0-52-34 खताची 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारणी करावी.
बोरॉन अन्नद्रव्याची कमतरता असल्यास सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण 5 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी किंवा जमिनीतून 10 26 26 20 किलो अधिक झिंक सल्फेट 5 किलो किंवा फेरस सल्फेट 5 किलो प्रति हेक्टरी किंवा एकरी द्यावं किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ये 5 किलो अधिक अमोनियम सल्फेट 15 ते 20 किलो प्रति हेक्टरी की एकरी वापरावं. ही खते देताना जमिनीमध्ये ओलावा असावा. 19 19 19 हे विद्राव्य खत 100 ग्रॅम अधिक अमोनियम सल्फेट 20 25 ग्रॅम अधिक चिलेटेड झिंक 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी यांची फवारणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.